श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. चला तर मग आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अशी मी छानपैकी पूजा करून घेतली आहे देवाची आणि आता मी देवणीला निघाले. हो का बघा, मी देवणीहून काय काय आणले. लसूण आणले, परत बटाटे आणले, थोडे वांगे आणले, वांगे पण आणले. आणि बघा तरी बघा हो का, हे पत्तागोबी एवढी आणली, दहा रुपयाला दिले एवढे. आणि इकडं निरमा पुडा आणले, परत थोडा शाबू, परत कपड्याचे दोन साबण आणि भांड्याचे दोन साबण आणि संतूरचा एक गट्टू आणले चार साबणाचा. आणि मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ पण आणली आहे. आणि बघा आम्हाला खेड्यापाड्यात खेड्यापाड्यामध्ये इथं काय दुकान वगैरे नाही, काय नाही. आम्हाला भाजीपाला पण देवणीहूनच आणावं लागते आणि किराणा पण तिकडूनच आणावं लागते. आणि क पिठाची गिरणी नाही, त्याच्यामुळं काल विजयदादांनी हो का ह्याच्यात दळून आणला आहे पोत्यामध्ये. आता तिथं डब्बा ठेवलो, आता त्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे पीठ. बघा हो का, हे गव्हाचं पीठ आहे. आता हे चाळून मस्तपैकी आता चहा बनलेला आहे आपला. चहा चहा प्यायचं आणि कामाला सुरुवात करायची आता स्वयंपाकाला.
असा मी पटपट स्वयंपाक करून घेतले. आता मला मावशीच्या इकडं जायचं आहे ब्रह्मकमळाची पूजा करण्यासाठी.
काय बी नाही करत आता ते पूजेचं नाही.
हां करा. हां ते ना असं वाकडं करायचं नसतं ह्याला, असं
त्या फुलाला असं दोन्ही
ते कॅमेऱ्या हात लावू नका.
तू एक घाल, तिने घाल, त्या तिने
चालू आहे बघा.
फुलाला लावून आधी हळद कुंकू लावून घाल. कस का होना केलं आता देतो.
एकूण एक दोन हिला दोन
हळद कुंकू लावा ना आधी.
गर्दा करू नका उगा.
सांगावलं सांगतील तर ऐका ना ते. येडे असल्याने चित एखादी येडाचा बाजार असल्या एक तर शानू नको धड नको म्हणजे वरून घाल असं खाली.
आई चढावडा आहे.
वरून खाली घाल ग. हम्म. मागून घाल, मागून नका.
थांब थांब मेघा. ए दोन मिनिट.
कोण आहे का झालं?
काय कळालं तुला? का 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 दिसला नाही तुला? कमळ आहे ते.
घ्या ग. ए, घ्या, काढा फोटो रे पोरं.
हा काढा काढा. ते त्यानं बघ किती छान काढायला. पुढं पुढं जावं लागतं. चप्पल आहे का मग तुझ्या पायात?
म्हणून तर जाणं झालं.
हा कमळ म्हणते ना, कसलं जाते कमळ?
कुंकू लाव सगळ्याला. त्याला बी त्याला बी लाव.
हळू बरं बघून वायराला.
हो मा इथं बी हे उभा टाकायची ना गेली जरा.
ए भया फिलाव की लेट.
वायर आहे तिथं, हात लागन वायराला.
ए, पोरं, ह्याच्यावर टाका रे मोबाईलवर टाकून द्या.
घाल वस्त्र मग.
कृष्णा मला नंतर टाका फोटो.
आले का?
कर की ग, पूजा कर ये भाजी.
हा येते येते, त्यांचं होऊ द्या की.
आले का नाही? ए, फोन नाही बाबा.
ए ये ये.
इथं उभा रे इथं.
का करू तिथं आले का नाही?
पाणी
पूजा करा.
तांदूळ घाल
सरका सरका सरका
तांदूळ घालून पाणी पिलीस का थोडं
करायचा. करा.
भाजी काय काय ना मस्त आहे.
पुन्हा या की सगळं झालं.
भाजी आहे.
हो, बघ कसले उगवले.
छान उगवलं.
सांच्या करपासून धडपडा होऊन करत
दमान का गडबडा तेवढे?
नंतर आलास की बेटा समाधान भजन करी येऊन बसल्या घंटा झाला. त्यांना बी हळद कुंकू लावायचे कळस पूजाला.
मोठी बॅटरी पाहिजे.
नाही, नाही.
ब्रह्मकमळ एवढा तर कधीच उगवणे असली.
होय.
हाय का?
सारखं बघत राहत नाही. आज दिवस मावळ्यापासून तर काल तसं झाल्यापासून आज गेलं रे गेलं, आजचा बी चांगलाच आहे.
खरं तर काल बघायला बाबा, काल होतं.
एकादश आहे, सगळं आनंदाचा.
काल रात्री तर उगवलं, पहिला ह्याच्या आधी पंधरा दिवसांनी.
हे उजेड कर रे, उजेड कर. त्याच्यात हे अं, कृष्णा आरती घे, तू आरती घे. कशाला
आवाज ना
दिवस मावळ्यापासून ये म्हणाली ह्याला, आत्ता नाही. गाव आल्यावर आत्ता आल्या.
पूजा कर
कर पूजा करा, कर.
रे. पंचपाळ धरे.
ते पंचपाळ दे.
ते अक्षता टाक देवाच्या डोक्यावर आणि
फुलाला टाक, फुलाला टाक.
ते कळसातलं पाणी घे रे, हे ना तिथं टाक फुलावर असं वरी.
हे बघ.
कशाला
पूजा मांडलेला ते.
शंख वाजवण्याचा छंद, कंपाळी
कंपाळी कंपाळी आहे.
आरती करूया
लिंगाची महिमा शंकर देवाची,
आरती
करूया लिंगाची. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच कमेंट करा. चला मग आता बाय सगळ्यांना.